नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे आपले. आणि आज आपण एका शेतकऱ्याची एक कमेंट आलेली आहे की आपण शेतकऱ्यांना फक्त शेतकऱ्यांचे प्लॉटच दाखवतो, त्यांचे पीक कसे आहे तेच दाखवतो आणि औषधे आपण शेतकऱ्यांना सांगत नाही किंवा करून दाखवत नाही, फक्त आपण यूट्यूबवर एक टाइमपास करण्यासाठी आपण व्हिडिओ टाकतो, अशी त्यांची एक कमेंट आलेली आहे. पण त्या कमेंटवर आपल्याला फक्त सांगायचं एवढंच आहे की यूट्यूब म्हटल्यावर कोणत्या याच्यावर कमेंट येणारच आहे, पण आपण जे मागील दहा वर्षापासून जे आपण करत आहोत ते शेतकऱ्यापर्यंत आपण नियमितपणे पोहोचत राहिलो आणि आपण स्वतःही त्या गोष्टी करतो, म्हणून आपण शेतकऱ्याला एवढं ठामपणे सांगतो. तर आज आपण त्यांना काय काय औषधे आपल्या तयार आहे आणि आपण ते शेतकऱ्याला कशा पद्धतीने देतो ते आज आपण त्यांना सांगणार आहोत. तर हे तयार आहे आपलं दशपर्णी अर्क. हे बघा, दशपर्णी अर्क तयार आहे. दाखव अलीकडे. हे दशपर्णी अर्क तयार आहे तीनशे लिटर. त्याचसोबत इकडे तीनशे लिटर दशपर्णी अर्क तयार आहे आणि हे शेतकऱ्याला आपण फ्रीमध्ये देतो, एक रुपये त्यांच्याकडून न घेता. मागील दहा वर्षापासून आपण दीनदयाल शाश्वत शेती सेवा प्रतिष्ठानतर्फे आपण हे दहा वर्षापासून या काम करत असतो. त्यानंतर आहे हा निंबोडी अर्क. हा निंबोडी अर्क आहे, हा निंबोडी अर्क आहे यामध्ये तयार केलेला आहे. त्यानंतर इकडे हा फळ अर्क म्हणजेच एन्झाईम आहे. इथं दाखव, टाकी तयार आहे नाही आहे ते दाखव. हे एन्झाईम आहे, हे सुद्धा एन्झाईमच आहे फळांपासून तयार केलेलं. यामध्ये वेस्ट डिकम्पोजर आहे, हे नाव दाखव, वेस्ट डिकम्पोजर आहे. एक गोकृपा अमृतम आहे, पळसाच्या फुलापासून तयार केलेलं बोरॉन आहे. बेलर काय, हे बेलर काय, हे सुद्धा बेलर काय. हे कांदा पाणी आहे, सल्फरच्या स्वरूपात आपण शेतकऱ्यांना सल्फरची पूर्तता करण्यासाठी देतो. हे सुद्धा बेलर काय. हे आपण दगडी कोळशापासून तयार केलेलं ह्युमिक आहे. यामध्ये सुद्धा दशपर्णी आहे, निंबोडी अर्क आहे. पाईप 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 हे इकडे आहे ना.
हा निंबोडी अर्क आहे, हे शेतकऱ्यांना देण्यासाठी कल्चर आहे भूअमृत म्हणून नाव. तसेच गाईच्या जारापासून तयार केलेले जारखत आहे, हे सुद्धा आपण शेतकऱ्यांना देतो. यामध्ये सुद्धा निविष्ठा तयार आहे. आणखीन आपण ह्युमिक तयार करण्यासाठी हे बघा, शेतकऱ्यांना ह्युमिक तयार करून देण्यासाठी दगडी कोळसा सुद्धा आणून ठेवलेला आहे. हे बघा, कांदा पाणी तयार करण्यासाठी पुन्हा कांदा आणून ठेवलेला आहे. हे शेतकऱ्यांना देण्यासाठीच कल्चर आहे, हे सुद्धा कल्चर आहे. असे छोटे मोठे कल्चर सुद्धा आपल्यापाशी सर्व उपलब्ध आहे. सांगण्याचं एकच आहे की दहा वर्षापासून आम्ही शेतकऱ्यासोबत टाइमपास नाही, तर शेतकऱ्यांना पूर्ण निविष्ठा तयार करणे हे सुद्धा शिकवतो आणि तेही विनामूल्य, शेतकऱ्यापासून एक रुपयाही न घेता आम्ही शेतकऱ्यांना हे पूर्ण प्रशिक्षण देतो. मागील दहा वर्षापासून हे काम अविरतपणे सुरू आहे आणि हे पुढे सुरूच राहील. म्हणून कृपया करून अशी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय आपण अशा कोणत्याही कमेंट करू नये, जेणेकरून ते पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा वाईट वाटेल. अशा कमेंट आपण करू नये. आपण.